आजच्या आधुनिक जगामध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी, स्वतःचं आयुष्य स्ट्रेस फ्री, हर्डल फ्री ठेवण्यासाठी आणि काही गोष्टी अचीव्ह करण्यासाठी पण तुम्हाला सायकोलॉजिकली स्मार्टनेसची आज गरज आहे.
येस, माइंडसेट तुमचा योग्य असणं खूप गरजेचं आहे आणि स्मार्ट वेनी पुढे जाणं खूपच जास्त गरजेचं आहे.
बरोबर.
कारण असं होऊ शकतं की आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी मागे पडतोय, कारण जग इतक्या वेगाने पुढे चाललंय आणि रोज मला वाटतं रोज नवीन एखादा जॉब निघून येतोय की oh this is also a profession.
बरोबर. yes.
म्हणजे माझ्या आजीला आज जी मी मी जे काम करते ते तिला असं वाटतं की करते काय नक्की तू, <laughs> कारण तसंच आपण एक पुढे पन्नास वर्षानंतर आपल्याला असं वाटेल की हे मी जे करत होते ते आता नाहीच आहे.
बरोबर.
तर आपल्याला अपडेटेड राहणं आणि पुढे जाणं जगासोबत खूप गरजेचं आहे. आणि आम्ही आज तुम्हाला अशाच काही ट्रिक्स आणि हॅक्स सांगणार आहोत ज्यांनी तुम्हाला हे करणं एक सोपं जाईल, कारण आम्ही आमचा अख्खा नॉलेज बेस तुमच्यासमोर मांडणार आहोत.
हो, आणि भरपूर सगळी पुस्तकं वाचल्यानंतर, आणि फक्त स्टोरी वगैरे नाही, सेल्फ हेल्प पुस्तकं सुद्धा आम्ही खूप वाचली. ती वाचल्यानंतर आम्हाला ज्या काही गोष्टी कळाल्या ज्या आम्ही आज वापरतो आणि त्या आम्हाला असं वाटतं की अरे ही एक क्लृप्ती मला थोडं अजून आधी कळाली असती ना तर आयुष्य अजून कदाचित जास्त सोपं असलं असतं.
हो हो.
तर अशा काही क्लुप्त्यांचा आम्ही एक संचय आज या व्हिडिओमध्ये घेतला आहे आणि नक्कीच ह्यात कुठलीच डायर डार्क सायकोलॉजी किंवा काहीतरी हिबिडी डुबिडी काहीच सांगणार नाही आहोत. खरंच जेन्युनली प्रॅक्टिकली नीडेड अशा युक्ती आणि योजनांबद्दल आज आम्ही तुमच्याबरोबर डिस्कशन करणार आहोत. So I think let's start with the video. This is S.
And this is G. तर पहिलं असं पुस्तक मी रेकमेंड करीन The Almanack of Naval Ravikant. Naval Ravikant नावाचा एक सुंदर सुंदर म्हणजे एक जीनियस जीनियस माणूस आहे तो. एक म्हणजे टेक्निकली एक्सपर्ट तर आहेच तो, त्यांनी स्टार्टअप्स वगैरे पण बरेच ओपन केले आहेत, तो रायटर आहे आणि खूप छान बोलतो पण तो. तर त्याच्या या पुस्तकात त्यांनी एक कॉन्सेप्ट अशी सांगितली होती जी खरं तर म्हणजे सोपी आहे, पण खूप लोकांना ते त्याचा अवेअरनेस नसतो.
हम्म. हम्म.
तर ती कॉन्सेप्ट म्हणजे की या जगात जर तुम्हाला पुढे जायचं असेल, आता मॉडर्न वर्ल्ड इतकं फास्ट वेगाने पुढे चाललंय, जर त्याच्यात तुम्हाला एखादी नवीन इन्कम स्ट्रीम हवी असेल किंवा तुम्हाला घर बसल्या काहीतरी इन्कम जनरेट करायची असेल, तर ढोबळमानाने दोनच गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. एक म्हणजे टेक्निकल स्किल्स आणि एक म्हणजे मीडिया स्किल्स. ओके, आता टेक्निकलमध्ये आलं की कोडिंग करू शकता तुम्ही, एखादा ॲप डेव्हलप करू शकता, वेबसाईट डेव्हलप करू शकता. तसेच तुम्ही फ्रीलान्सिंग करून तुम्ही स्वतःची जे स्किल्स आहेत ते सर्व्हिस म्हणून हे करू शकता, म्हणजे फ्रीलान्स गिग्स घेऊ शकता, किंवा तुम्ही मीडिया स्किल्स जसं आम्ही करतोय कॉन्टेंट क्रिएशन युट्यूबवर, किंवा तुमचं स्वतःचं एक पर्सनल इंस्टाग्राम चॅनल किंवा लेट से लिंक्डइनवर एक पर्सनल ब्रँड तुम्ही क्रिएट केलाय, तर हे जे कॉन्टेंट क्रिएशन आहे ना, ब्लॉग्स लिहू शकता. म्हणजे असं नाही की फक्त व्हिडिओ फॉर्ममध्ये, तुम्ही लिखाणाच्या फॉर्ममध्ये पण, रायटिंग फॉर्ममध्ये पण फेमस होऊ शकता. सो या सगळ्या या दोन गोष्टींनी, एक तर टेक्निकल नाही तर कॉन्टेंट, या दोन गोष्टींनी तुम्ही एक स्वतःचा स्ट्रॉंग ब्रँड प्रेझेन्स बनवू शकता. आणि लिटरली तुम्हाला जे हवंय ते, एखादा कोर्स हवा तर कोर्स, किंवा तुम्हाला एक साईड हसल हवी आहे, साईड इन्कम स्ट्रीम हवी, जे काही हवंय ते तुम्ही जनरेट करू शकता. आणि ती कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट म्हणजे ऍक्च्युली ट्रूथ आहे, ती खूप सुंदर आहे.
बरोबर.
आज आपल्याकडे अवेलेबल आहेत सगळ्या गोष्टी, कम्प्युटर अवेलेबल आहे आणि बेसिक नॉलेज कम्प्युटरचं ऑलमोस्ट सगळ्या लोकांना आहे. तर आपण घर बसल्या या गोष्टी करू शकतो आणि लिटरली तुम्ही सक्सेस मिळवू शकता घर बसल्या. So I would highly recommend reading The Almanack of Naval Ravikant.
बरोबर. बरोबर. म्हणजे बेसिकली असं झालं की समजा let's say I am a housewife आणि मला जर असं वाटत असेल अरे मला नाहीये, म्हणजे माझ्याकडे तर काही शिक्षण नाहीये किंवा let's say माझ्याकडे काही स्किल नाहीये, पण मग मी कसं काय आजच्या जगामध्ये पैसे कमवायचे, तर कदाचित ती फक्त लिटरली तिचा जो डेली ब्लॉग आहे in a very beautiful manner जर तो तिने कॉन्टेंटमध्ये मांडला तरी पण तिला व्ह्यू येऊन पैसे जनरेट होऊ शकतात.
हा हो हो
You नेवर नो, तिला ती फेमस होऊ शकते, चांगल्या गोष्टी होऊ शकतात, तिला एक प्लॅटफॉर्म बिल्ड करता येऊ शकतो.
पैसे जनरेट होत. Correct correct.
तिच्यासारख्याच बाकीच्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांना थोडंसं एक कोणीतरी एक साथीदार मिळालाय असं पण ते पाहून वाटू शकतो.
हम्म
तसंच समजा एखादी व्यक्ती समजा शिक्षक आहे आणि तिला असं वाटतं की अरे मला मी तर त्या वेळेमध्ये समजा असं वाटलं की एक कोणत्या आजी आहेत ज्यांनी त्या वेळेमध्ये काळामध्ये संस्कृतमध्ये एम ए वगैरे केले आणि त्यांना असं वाटतं की आता संस्कृतची गरज नाही आणि मी आउटडेटेड झाली आणि मला काही जॉब नाहीये.
हम्म
पण त्या त्यांनी जर असा विचार केला की नाही मी एक काम करते, फॉरेनमध्ये संस्कृत शिकायला इंटरेस्टेड असणारे काही लोक आहेत, मी माझ्या एखाद्या नातीला घेते आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून संस्कृत आणि इंग्लिश मिक्स असा एक कोर्स बनवून कोर्सेरावर विकते.
Exactly
Now she can again earn, she can make her name. So this is how actually he meant की you should be doing. तुम्ही त्याच गोष्टींना एकतर स्किलमध्ये वापरा किंवा तुम्ही त्यांचा कॉन्टेंट बनवून टाका.
exactly exactly.
जसं की समजा एक काळ होता की समजा एक बेसिक भाजीवाला आहे, पण तोच समजा झेप्टो ब्लिंकिट सोबत किंवा स्विगी इन्स्टामार्ट सोबत वगैरे जर त्यांनी टायअप केलं, असोसिएशन केलं आणि तो टेकमध्ये गेला.
हा हम्म असोसिएट झाला. हा
आता तुम्ही म्हणाल की तो तर कॉन्टेंट नाही जनरेट करू शकत, मात्र त्यांनी टेक्निकल त्याला जोड दिली. Now he could even be a millionaire, you never know.
हो, म्हणजे अमेझॉनवर असे सेलर्स अवेलेबल आहेत ज्या ज्यांना तुम्ही फक्त तुमचे प्रॉडक्ट्स हे करायचे आणि ते तुमचं शिपिंग पासून तर कॉस्टिंग पर्यंत सगळं सांभाळणार आहेत.
बरोबर.
तर आज या गोष्टी खूप खूप टेक आणि कॉन्टेंटच्या मिक्सचरनी त्या गोष्टी खूप सुरळीत झाल्या आणि आपल्याला फक्त एक्सप्लोअर करायची गरज आहे.
येस, तर मग तुमचं जे काही प्रोफेशन असेल, स्किल सेट सेट असेल किंवा तुमची जी लाईफस्टाईल असेल, त्यांना तुम्ही या दोन, एकतर टेक स्किल किंवा मीडिया कॉन्टेंट क्रिएशन याच्यामध्ये जर तुम्ही कुठल्या पद्धतीने आणू शकाल तर तुम्ही नक्कीच एक तुमच्या रोजच्या आयुष्यातल्या गोष्टी वापरून तुमच्यासाठी एक वेगळं इन्कम सोर्स जनरेट नक्कीच करू शकता.
टेक हा
सो I think ते पुस्तक खरंच तुमचा जो असतं ना की अरे मी तर एवढी मेहनत केली आहे पण आयुष्यात तेवढं आम्ही काही कमवू नाही शकलो, हे आता इथून पुढची जनरेशन कदाचित म्हणणार म्हणणार नाही, आणि ऍटलिस्ट म्हणलं तरी असं होईल, हे बघ, you had a chance, you just needed to read that book by Naval Ravikant.
नाही करणार नाही. हो हो Yes.
आता पुढची एक अशी क्लृप्ती जी मला खूप कामी आली आहे, स्पेशली माझ्यासारख्या पर्सनॅलिटीला, ती म्हणजे अशी होती की एक मला सिक्रेट इन्ग्रेडियंट मिळाला. ती क्लृप्ती म्हणजे आहे कायझन. तर कायझन नावाचं एक पुस्तक आहे जे की मी दोन वेळा वाचले आत्तापर्यंत आणि मला दोन्ही वेळेला ते तितकंच आवडलंय, ते तितकंच मला फ्रेश वाटतं वाचल्यानंतर. आणि त्यातनं मी जे शिकले ते मला असं वाटतं की प्रत्येकाला माहीत असावं. तर कॉन्सेप्ट असा आहे की कायझन हा एक जॅपनीज कॉन्सेप्ट आहे, जॅपनीज वे ऑफ लिव्हिंग आहे. आणि कायझन या शब्दाचा असा अर्थ आहे की ज्या ज्याच्यावर एक डायरेक्ट ट्रान्सलेशन नाही आहे माझ्याकडे मराठी शब्दामध्ये किंवा इंग्रजी शब्दामध्ये, पण त्याचा एक बेसिक अर्थ असा आहे, कायझन म्हणजे काहीतरी एखादी एक अशी गोष्ट जी इतकी छोटीशी आहे की जी डुएबल पण आहे तरी पण ती काहीतरी इफेक्ट पण दाखवते. म्हणजे ती खूप लहान आहे पण तुम्ही कन्सिस्टंटली जर ती केली तर तिचा इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे आणि ती इतकी लहान आहे की तू तुम्ही खरंच ॲक्च्युलीच करू शकता, ती रोज करू शकता, डुएबल आहे.
हम्म.
या कॉन्सेप्टला म्हणतात कायझन. तर ॲक्च्युली झालं असं होतं की जपान जो देश आहे त्याने आत्तापर्यंत खूप वेगवेगळ्या म्हणतो ना असं डिझास्टर्सला फेस केले. मग ते हिरोशिमा नागासाकीचा अटॅक असो, वर्ल्ड वॉरमध्ये त्यांची जी काही जीवितहानी वित्तहानी झाली आहे ती असू देत, किंवा तिथे सतत येणारे भूकंप असू देत, सतत येणारे सुनामी असू देत, कारण की जपान हा एक खूप छोटासा देश आहे, अगदी बेटा बेटांचा एक देश आहे, म्हणजे असं लिटरली असे म्हणजे एक कन्सिस्टंट लँडही नाही आहे तो.
हम्म.
तर असा जो तो छोटा देश आहे जो की भौ म्हणतो ना भौमितिक दृष्ट्या तो तितका समृद्ध नाहीये, जसा भारत समृद्ध आहे भौमितिक दृष्ट्या तसा तो तितका समृद्धही नव्हता.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
खूप गोष्टी त्यांनी पाहिल्या तरी पण प्रत्येक वेळेला ते उठून उभे राहू शकलेत. त्या मग असा रिसर्च झाला होता की असं कसं म्हणजे त्यांच्याकडनं शक्य झालं त्यांना, म्हणजे सगळ्या गोष्टी जमीनदोस्त झाल्यानंतर सुद्धा एखादं गाव परत उभं उठून राहतं आणि शिवाय सगळे हसरे आहेत त्या गावामधले, असंही होतं.
हा, आणि त्यांनी खूप टेक्निकल ऍडव्हान्समेंट पण केलेली आहे जगात.
टेक्निकल ॲडव्हान्समेंट प्रचंड, आणि तरी पण ते त्यांचं कल्चर जपून आहेत.
कल्चर पण जपतात.
तर हे सोपं नाहीये, हे सोपं नाही आजच्या जगात, हे बिलकुल सोपं नाही.
हो.
त्यांची भाषा ते जपून आहेत, त्यांचं culture, they take pride in it.
I think जपान असं म्हणतात ना, दोन हजार पन्नास मध्ये already they are living,
देश they are already in the future असं म्हणतात. हो, आपण बोलतो असं, ऐकलेत, रील्स पण पाहतो वगैरे, which is very true.
already in the future.
तर मग असं ते नेमकं काय करतायत? कारण की शून्यातनं परत परत उभं राहणं, काहीतरी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट असेल, आणि जर तो असेल तर प्लीज तो आम्हाला पण सांगा. तर हे हीच क्युरियासिटी घेऊन रायटर तिथे गेले होते आणि त्यानंतर कायझन हे बुक त्यांनी लिहून काढलंय, पब्लिश केलंय.
Publish केलं.
तर त्याचा त्यांचं एक सिक्रेट असं आहे जॅपनीज लोकांचं की ते जेव्हा सगळं असं म्हणजे नाही का जमीनदोस्त झालंय किंवा सगळं बर्बाद जरी झालंय आणि त्यांच्यासमोर आत्ता सध्या काहीच नाहीये, तरी पण ते एक कॉन्सेप्ट घेऊन चालतात की आत्ता सध्या मी काय करू शकतो की जे डुएबल पण आहे आणि मला चांगले उत्तम रिझल्ट्स पण देईल, आणि तीच गोष्ट मी रोज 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 करीन, सतत सतत करीन, कन्सिस्टन्सीने करीन आणि त्याचे रिझल्ट्स मला मिळतील.
हम्म. हम्म.
आणि त्याचे रिझल्ट्स आपण पाहतोय की जपान किती डेव्हलप आहे.
हो,
तर that is the concept. मग मी हे वापरायला सुरू केलं की मी समजा मला कामाचा प्रचंड कंटाळा आला आहे, पण मला माहिती आहे की माझं लॉग इन मलाच करायचं आणि मलाच ते काम करायचं, दुसरं कोणीही तो जॉब करणार नाही. म्हणजे तुम्ही घरात हाऊस हेल्प पण हायर कराल, पण तुमचा जॉब तर तुम्हालाच करायचा आहे.
बरोबर आहे.
तर मग अशा वेळेला मी कायझन वापरते. मी असं म्हणते की ठीक आहे एस, तू फक्त काय कर, छान व्यवस्थित तुझा जो टेबल आहे जो की ऑलरेडी नीट ऑर्गनाइज्ड आहे, तिथे फक्त चेअरवर जाऊन बस आणि असा लॅपटॉप उघड, जर तुला इच्छा झाली तर तू लॉग इन कर.
<laughs>
मी जाते, बसते, लॅपटॉप उघडते आणि कारण की सगळं व्यवस्थित आहे, मला असं वाटतं ठीक आहे लॉग इन पण करू शकते मी. लॉग इन केल्यावर असं वाटतं ओके तुझी इच्छा असेल तर तू बघ की आज काय काम आहे तुझ्यासमोर, मग मी ते पाहते.
हम्म.
मग त्याच्यानंतर ओके तुझी इच्छा असेल तर एक टास्क कर, मी एक टास्क करते. आणि त्याच्यानंतर पण असं मला वाटलं की नाही आता मला कंटाळा आलाय तर मग मी जाऊ देते.
हा.
पण जनरली असं होतं, तुम्ही इतकं केल्यानंतर तुम्ही शक्यतो तर कंटिन्यू करता आणि जरी पण जाऊ दिलं तरी तुमच्या मनाला माहिती की नाही actually I am not feeling good, I really need a break.
हो. हा.
मग मी त्यावेळेला खरंच ब्रेक घेते आणि मला माहिती असतं की हा कुठला प्रोक्रॅस्टिनेशनचा बाय प्रोडक्ट नाहीये, ॲक्च्युली I needed किंवा ब्रेक हवाय किंवा मी इमोशनली आत्ता मला सध्या मला खूप मी केलंय आणि मला आत्ता रेडी नाहीये मी, तर मी अशा पद्धतीने कायझन वापरते आणि हे सगळीकडे मी वापरते आता.
ऍक्च्युलीच आपण थकलोय किंवा ब्रेक हवाय. हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की ठीक आहे मी आज फक्त ओट्यासमोर उभी राहीन, वाटलं फक्त एकच कोशिंबीर करेन, मी भाजी पण नाही करणार आहे.
हम्म.
मी ते केल्यानंतर कदाचित मला अजून काहीतरी करण्याची इच्छा होते.
आणि तो एक इफेक्ट असतो की एक चांगली गोष्ट केल्यावर दुसरी. म्हणजे जिम साठी पण लोक असं म्हणतात की तुम्ही भलेही जिम मध्ये जाऊ नका, म्हणजे काही करू नका, पण तुमचे शूज घाला आणि जस्ट जिम मध्ये एंटर करा, उभं राहा वाटलं आरशासमोर आणि या परत.
करू नका.
पण तसं होत नाही जनरली.
बरोबर.
आपण जिम मध्ये जेव्हा जातो ना एक तरी डंबेल उचलतोच आपण, आणि मग एक डंबेल उचलल्यावर तर ठीक आहे मी थोडंसं जॉग पण करते, अच्छा मी हे पण केलं, म्हणजे तो एक इफेक्ट असतो फील गुड वाला, एक लेअर अप होत जातो.
हो. एक्झॅक्टली. अगदीच. आणि त्यात पण समजा नाहीच झाली इच्छा, ऍटलिस्ट you know की you tried, आणि त्यानंतर काही नाही वाटत.
हा हा
म्हणजे मी हार्श पण नाही होत स्वतःवर आणि प्रोडक्टिव्हिटी पण दिसलीच जाते. तर थोडक्यात काय करायचंय, गोष्टी एकदम छोट्या पद्धतीने आपल्याला बघायच्या आहेत, तेवढंच करायचंय आणि मग मोठं ध्येय गाठायचंय. तर this is Kaizen, very beautiful concept. खूप सोपं पुस्तक आहे वाचायला, पण सोपं इंग्रजी आहे त्याचं. तुम्हाला जर ते मिळालं तर नक्की वाचा. मी ते लिंक डाऊन करून देईन.
येस. आता जॅपनीज कॉन्सेप्ट बद्दल बोलतोय आपण, तर माझं पुढचं पुस्तक पण त्यावरच आहे. जॅपनीज कॉन्सेप्ट वर आधारित एक एक पुस्तक आहे इकिगाई. आणि इकिगाईचं दुसरं म्हणजे व्हर्जन टू पॉईंट ओ म्हणता येईल तसं इकिगाई the journey म्हणून, ते पिंक कव्हर मध्ये येतं.
हम्म. हो.
आणि त्याच्यात कसं आहे, इकिगाईमध्ये त्यांनी सांगितलंय की तुमचं आयडियल करिअर किंवा तुमचं कॉलिंग कसं फाइंड आउट करायचं.
बरोबर.
तर इकिगाई जर्नीमध्ये त्यांनी लिटरली नीश डाऊन करून स्टेप बाय स्टेप सांगितलंय की तुम्हाला ते करण्यासाठी एक्झॅक्टली काय करायचं असतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे मला माहितीये मला बँगलोरला पोहोचायचंय, पण त्यासाठी मला काय करायचंय, तर पहिले तर बस बुक करायची आहे, मग मला बस स्टॉपवर जायचंय, मग मी बसमध्ये बसणार, मग असं म्हणजे स्टेप बाय स्टेप त्यांनी सांगितलंय.
हम्म. तसं हा.
तर त्यातली एक ब्युटिफुल कॉन्सेप्ट एक मला खूप आवडली, ती म्हणजे अशी की खूपदा असं होतं ना, आपण पण बोललोय की संसाराच्या त्या रिस्पॉन्सिबिलिटीज मध्ये आणि ह्याच्यात आपले जे ड्रीम्स असतात ते इझिली गिव्ह अप करतो.
हम्म. Easily.
I know for myself, जेव्हा मी तेवीस चोवीसची होते तेव्हा माझ्याकडे अशी एक मोठीच्या मोठी भली मोठी लिस्ट होती की मला असं काहीतरी ग्लॅमरस करायचंय वगैरे, पण समहाव ते आज पण ती धग जी आहे ना ती थोडीशी मंदावली आहे.
हम्म. हा. हा. हम्म.
असं नाही की मला करायला आवडणार नाही, पण you get old and you get responsible आणि problems get real around you, आणि तू you start earning आणि you start spending <laughs> आणि मग तुला कळतं की okay this is not very easy.
येस. बरोबर.
तर त्यासाठी ना त्यांनी सांगितलं की आउट ऑफ the world जे तुमचे ड्रीम्स आहेत ते तुम्ही लिस्ट डाऊन करा. तुम्हाला भलेही वाटतं हे हे तर होऊच शकत नाही, ठीक आहे, या या जन्मात तरी नाही, तरी लिहा लिहा आणि आता ते एक ड्रीम घ्या आणि ते ड्रीम पूर्ण करण्यासाठी दहा स्टेप्स लिहा.
<laughs> बरोबर. हा.
म्हणजे आता मी पन्नास पुस्तकं पुढच्या एक वर्षात वाचणार, ठीक आहे.
हम्म.
पहिली स्टेप काय आहे की तुम्ही त्या पुस्तकांची लिस्ट बनवा.
बरोबर.
दुसरी स्टेप, तुम्ही एक लायब्ररी जॉईन करा.
बरोबर.
तिसरी स्टेप की एक पुस्तक घेऊन या, एका आठवड्यात एक पुस्तक कंप्लीट करायचं टार्गेट ठेवा.
जेव्हा आपल्याला स्टेप्स माहिती असतात आणि ऍक्शन आयटम्स माहिती असतात आणि आपल्याला त्यांनी त्यांनी असं पण सांगितलं की त्याला एक डेट असाइन करा.
बरोबर.
म्हणजे मे एंड पर्यंत मी दोन पुस्तकं वाचेन, जून पर्यंत मी तीन वाचेन, असं हळूहळू वाढवा किंवा हळूहळू त्या स्टेप्स कॉम्प्लिकेट करत जा.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी ना ऍक्शनेबल एक प्लॅन राहतो डोळ्यासमोर आणि हा या डेटला मला हे करायचं, डोक्याला डिसिजन मेकिंग करायचे चान्सेस नाही द्यायचा.
हम्म.
So you have already you have everything ready, आता तुला फक्त ऍक्ट करायचं त्याच्यावर. तर ती कॉन्सेप्ट एक छान आहे.
बरोबर.
तर त्या पुस्तकाचं नाव आहे इकिगाई the journey म्हणून. ते पण म्हणजे सगळी आम्ही ही जी पुस्तकं सांगतोय ती सगळी लिंक डाऊन करून देऊ, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला त्याच्या लिंक्स मिळून जातील.
येस. येस. आता पुढचं एक असं पुस्तक की जे तसं बघितलं तर बिलकुल असं नाहीये की हे काहीतरी नवीन आहे किंवा हा हे मी नव्हतं ऐकलं असं नाहीये, फार फेमस आहे, ते म्हणजे ॲटॉमिक हॅबिट्स. एक खूप सुंदर पुस्तक आणि असं मला वाटतं की सवयी लावण्यासाठीचा सगळा सार तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातो.
हम्म.
त्यातली एक अशी कॉन्सेप्ट जी मी अजूनही वापरते आणि रादर मी सगळ्यात पहिल्यांदा ती कॉन्सेप्ट पिक केली होती, ती म्हणजे हॅबिट स्टॅकिंग. जसं हॅबिट स्टॅकिंग म्हणजे त्या शब्दातनंच आपल्याला कळते की कोणत्या तरी दोन हॅबिट तुम्हाला स्टॅक करायच्या. तर एक हॅबिट तुमची कुठली तरी अशी असली पाहिजे जी रोजची ऑलरेडी एक्झिस्ट करते आणि दुसरी तुम्ही त्याच्यावर एक स्टॅ स्टॅक कराल जी तुम्हाला नवीन लावायची आहे.
हम्म.
जसं की समजा मला माहिती की मी रोज आंघोळ करतीच आहे, तर आंघोळ करून आल्यानंतर समजा मला असं असेल की मला जास्त ग्रेटफुल राहायचं आहे, तर मी कदाचित आंघोळ करून आल्या आल्या लगेच माझ्या रूममध्ये आल्यावर पहिल्यांदा हात जोडीन आणि मला जे काही ग्रेटफुल वाटण्यासारखे रिझन्स मिळत आहेत ते पहिल्यांदा बोलीन, देवाला नमस्कार करीन आणि मग पुढचं काम करीन. कारण की ऑलरेडी मला एक क्यू मिळाला आहे की आंघोळ तर मी करतेच, त्या क्यूवर मी माझी नवीन हॅबिट स्टॅक करते की जेणेकरून मला ते म्हणजे म्हणतो ना एक ऑलमोस्ट एक ऑटोमॅटिक रिस्पॉन्स होऊन जातो तो आपला.
हा हा स्टॅक हम्म.
आणि मी तुम्हाला सांगते, मी ॲक्च्युली ही हॅबिट स्टॅकिंग वापरली होती. त्या तीन वर्षामध्ये मी लिटरली त्या एक वर्षी मी फॉर्टी सेवन पुस्तकं वाचली होती, एक वर्षी मी सत्तावन्न पुस्तकं वाचली होती आणि एक वर्षी मी बावन्न पुस्तकं वाचली होती. आणि मी स्टॅक केलेली हॅबिट सांगते मी काय केली होती. मी एवढंच हॅबिट स्टॅक केलं होतं की ज्या त्यावेळेला माझा मुलगा खूपच लहान होता आणि मी त्याला दुपारी थोपटवायचे, तर मी असं केलं होतं की तो त्याला जेव्हा मी थोपटवाय थोपटवायला घेईल आणि तो जरा असा थोडा गुंगेल त्यावेळेला मी जे पुस्तक घेईल ते ओपन करीन आणि वाचायला सुरू करेन फक्त.
हा हा हा
आणि जर मला इच्छा झाली तर तो जेवढा वेळ झोपलाय तेवढ्या वेळातनं मला जेवढी इच्छा असेल तेवढं मी वाचीन. आणि जनरली मला जर ते पुस्तक आवडलं तर तो जो पूर्ण वेळ झोपतो तेवढा पूर्ण वेळ मी वाचनच करत असायचे.
हम्म.
तर म्हणजे लिटरली एक दीड तास, दोन तास, अर्धा तास, कधी कदाचित पंधराच मिनिट.
बरोबर. हम्म.
पण मी रोज वाचत होते आणि if nothing else तो थोपटवून झोपेपर्यंत ॲटलिस्ट एक पान तरी वाचत होते.
हम्म.
तर एवढंच मी फक्त स्टॅक केलं होतं की त्याची झोप आणि माझं पुस्तक, आणि त्या दरम्यान मी प्रचंड सेल्फ हेल्प बुक्स वाचल्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे म्हणतो ना आपण, एक असं माझ्याकडे एक असा खजिना झाला होता आणि मग मी ते नंतर जस्ट वापरत सुटले जसा माझा मुलगा मोठा झाला आणि it help me a lot. मी म्हणजे तो तो जो काळ आहे ना माझा, म्हणजे मी स्वतःला ग्रूमअप करत होते मेंटली, त्याचा मला अजून पण पे ऑफ मिळतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की हॅबिट स्टॅकिंग तुम्ही पण नक्कीच ट्राय केली पाहिजे. It can give you miraculous results, but not in a day obviously, थोडा वेळ लागेल.
Obviously. ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आपण कॉन्सेप्ट बोलतोय त्या हळूहळू इम्प्लिमेंट होतात, पण सुरुवात करणं खूप महत्वाचं आहे.
येस, आणि आपल्याला कधी कधी असं वाटतं की काही जे लोक आहेत ना, असं वाटतं की काय माहिती काय अल्ट्रा इंटेलिजंट आहेत किंवा काय नाही, त्यांनी असेच कुठल्या तरी छक्क्या पंजांचा वापर केलेला असतो, युक्ती क्लुप्ती त्यांना कळालेली असते आणि त्याच्याशीच ते कन्सिस्टंट राहून ते त्यांचं भलं करून घेतात बेसिकली.
एक्झॅक्टली.
आणि आपल्याला असं वाटतं की अरे काय माहिती कसं काय होतं आणि कसं,
She has crack the code. Code काही नाहीये, याच आहेत छोट्या छोट्या गोष्टी.
एवढंच आहे. येस, तर ह्यातल्या कुठल्या कॉन्सेप्ट तुम्हाला आवडल्या, तुम्ही वापरल्या, तर आम्हाला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून याचा जर सेकंड पार्ट हवा असेल, अशा क्लुप्ती आणि युक्तीच्या जोरावर तुम्हाला अजून थोडंसं नॉलेज गेन करायचं असेल तर नक्कीच आम्हाला टू असा नंबर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आम्ही याचा दुसरा पार्ट नक्कीच घेऊन येऊ. For now let's wrap this episode. This is S.
And this is G.